अत्याचाराच्या घटना घडत आहेत बऱ्याचशा महिलांच्या बाबतीत. पुण्यामध्ये वैष्णवी हगवण्याचं झालं तसं त्याच्यात वाढ होती असं लोकांचं म्हणणं आहे. ते सगळे जरा थोडंसं
एक काय झालं आहे की कौटुंबिक हिंसाचाराचं प्रमाण वाढत चाललं आहे, कारण कुटुंबामध्ये बरीचशी अस्थिरता, तणाव, त्याचबरोबर आर्थिक बदल्या, त्याच्यानंतर इतर काही जमिनीचे भाव, घरांची किमती, या सगळ्या पार्श्वभूमीवरती हुंड्याचं प्रमाण पण वाढताना आपल्याला दिसते. दुसरी माणसाची एक प्रवृत्ती झालेली आहे की खूप उधळमादळ करायची आणि लग्नामध्ये खूप खर्च करायचा आणि मग तो सगळा मुलीकडच्या लोकांनी करायचा, असा प्रकार झालेला दिसतोय. लहान मुलींवरच्या अत्याचाराच्या घटनांमध्ये सुद्धा आपण बघतोय की सायबर क्राईम वाढलेला आहे. या सगळ्यासाठी नवीन दंडसंहिता आलेली आहे. पण नवीन दंडसंहिता आली आणि जुनी जी आपली IPC CrPC होती त्याच्यामध्ये कशा पद्धतीने अजून बदल केला पाहिजे याच्यामध्ये अजून खूप काम करण्याची गरज आहे. दुसरं, हा फक्त पोलिसांचा विषय नाही आहे, हा समाजाचा सुद्धा विषय आहे. त्या दृष्टीने समाजाचा सहभाग पाहिजे आणि पोलिसांनी लोकाभिमुख झालं पाहिजे असं माझं मत आहे. लोकांचं ऐकून घेतलं पाहिजे, सहकार्य घेतलं पाहिजे.
तर कंपन्यामध्ये सुद्धा अशा गोष्टी काही एक महिला दक्ष कमिटी वगैरे अशा औद्योगिक वसाहतीमध्ये सुद्धा अशी मी वाच लोकांपर्यंत ते पोचलेलं नाही अजून बऱ्याचशा ठिकाणी.
आमच्याकडे विधानमंडळामध्ये हा विषय आला होता, तर त्याच्यात असं निदर्शनाला आलं की या ज्या तक्रार निवारण समित्या असतात त्याचे अहवालच कोणी बघितले जात नाही. म्हणून मग आत्ता या अधिवेशनामध्ये सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आणि आयुक्तांना निर्देश दिलेले आहेत सरकारनी की या तक्रार निवारण समित्यांच्यावरची कारवाई योग्य त्या पद्धतीने होते की नाही पाहिलं पाहिजे. परंतु त्या कायद्यामध्ये सुद्धा एक समेट करण्याचा एक मार्ग ठेवला आहे. त्याचा परिणाम असा होतो की जे व्यवस्थापन असतं ते त्या महिलांवरती दबाव आणतं आणि दबाव आणून त्यांना भाग पाडतं समझोता करण्यासाठी किंवा त्या महिलेची बदली करून टाकली जाते. तर असे प्रश्न बरेचसे आहेत. पण आमच्या एक आम्ही सर्वे केला होता राष्ट्रीय महिला आयोगासाठी, त्याच्यात आम्हाला असं निदर्शनाला आलं की एखादी घटना घडली की घडल्या घडल्या सामाजिक संघटनांचं आणि महिला संस्था पाठपुरावा करतात, नंतर त्यांचा पाठपुरावा फक्त पोलीस आणि पत्रकार करत असतात. म्हणजे समाजातले कुठलेच घटक ज्या वेगाने घटना होत आहेत त्याचा पाठपुरावा करू शकत नाही. बऱ्याचशा वेळेला केसच्या पडणाऱ्या तारखा, त्या मुलींना संरक्षण मिळते की नाही याच्यात स्थानिक पत्रकार जर का ॲक्टिव्ह असतील तर त्याच्यामध्ये न्याय मिळतो. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की आम्ही प्रत्येक ठिकाणी पोचू शकत नाही, परंतु जे आम्ही काम करतो जेजुरीतले तर अनेक केसेसमध्ये न्याय मिळालेला आहे, 10पैकी केसेसमध्ये समझोते झालेले आहेत. पण शेवटी असं आहे की कार्यकर्त्यांची फळी एक निर्माण झाली पाहिजे. आता स्त्री आधार केंद्र तेवढं आमच्याकडे संख्या नाही आहे, परंतु कौटुंबिक संरक्षण कायदा जो आहे त्याच्याबद्दलचं काही प्रशिक्षण देणं हे कामं आमची करण्याची इच्छा आहे. तर आता आम्ही जे संगणक वगैरे यांना देणार आहोत कॉलेजला, तर वेगवेगळ्या कॉलेजेसमधले सगळ्या शाळा कॉलेजेसमधून सखी सावित्री समिती झालेली आहे. तर अशा पद्धतीने आमचं ते व्यापक काम करण्याचा प्रयत्न एक आमदार म्हणून चाललेला आहे.
ताई, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्याऐवजी नवीन चेहरा घ्यावा अशी काही मागणी इतर पक्षातल्या नेत्यांकडून करण्यात येते, तुम्हाला काय वाटतं याबाबत?
माझ्यापर्यंत तर काही मागणी आली नाही आहे, कारण रुपाली चाकणकरांचे कार्यक्रम वगैरे चांगले चालू आहेत. त्यांनी आता बालिकांच्या शोषणाबद्दलची सुद्धा एक राज्यस्तरीय कार्यशाळा 30 तारखेला ठेवलेली आहे. त्यामुळे काही प्रत्येक पक्षामध्ये जसे लोक असतात तसे समाजामध्ये काही असंतुष्ट लोक असतात, तर त्यांना असं वाटत असेल की ताबडतोब स्वतःला. माझं म्हणणं असं आहे की राज्य महिला आयोगाच्या पाठीमागे सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षातल्या महिला यांनी स्वतःची ताकद उभी केली पाहिजे. त्याच्यामध्ये राजकारण करू नये. ज्यामध्ये जे योग्य असेल, सत्य असेल त्याच्या बाजूने जावं. आरोपी कुठल्या पक्षाचा आहे हे बघून त्याच्यानुसार न्याय करायचा की नाही ठरणं ही एक अतिशय वाईट गोष्ट घडते. तशी घडता कामा नये असं मला वाटतं. ठीक आहे.
तुम्ही स्वतः मुरळीच्या ह्याच्यावरती मोठं काम केलेलं आहे की त्याचे आम्ही पण साक्षीदार आहोत. पण अशी गंमत आहे की आत्ता ज्या काही मुरळ्या आहेत अजूनही महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यात नाही, झाकरीत आहेत, परंतु त्यांच्या वार्धक्य काळात त्यांना कुणीच नसतं. अशा मुरळ्या आता इथे सुद्धा भरपूर आहेत. तर त्यांच्या पुनर्वसनासंदर्भात काय करता येईल?
नाही, तर एक तर सरकारने जे संजय गांधी निराधार योजना किंवा या श्रावणबाळ योजना, त्याच्यानंतर एक वयोश्री योजना, त्याच्यामध्ये त्यांना काही उपकरणं वगैरे दिली जातात, लाडकी बहीण योजना, अशा काही योजना केलेल्या आहेत. परंतु त्या मुरळी आहेत या संदर्भामध्ये मला आठवतं आहे साधना झाडबुके वगैरे होत्या, सर्व सर्वे महाराष्ट्राचा झाला आणि त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की काही महिलांनी दुसरा रोजगार नसल्यामुळे नाईलाजानी मुरळी म्हणून त्या झालेल्या आहेत, पण जन्मानी त्या काही मुरळी म्हणून त्याच्यामध्ये फेकल्या गेलेल्या नव्हत्या.
नाही.
मग इथे काय होतं आहे की मुरळी असतील, भावीण असतील, इतर काही महिला शोषित झालेल्या असतील, या सगळ्यांसाठीच कार्यक्रम करणं गरजेचं आहे. त्याच्यावर मी जे मार्ग सुचवते ते फार क्रांतिकारी आहेत, त्यामुळे आत्ता मी त्याच्यावर काही बोलत नाही आहे. त्याच्यात मार्ग काढता येतील आपल्याला, परंतु जे लोक त्यांच्या संबंध ठेवतात तर त्यांनी त्यांना वेळप्रसंगी, आता कायदा सांगतो असं की दुसऱ्या पत्नीलासुद्धा पोटगीचा अधिकार आहे किंवा नुसतं रिलेशनशिपमध्ये असलं तरी पोटगीचा अधिकार आहे. तर ही जबाबदारी न घेता असं स्त्रियांना वारंवार वापरणं आणि यूज आणि थ्रो करणं हे चुकीचं आहे ना मुळामध्ये. त्यामुळे समाज या संदर्भामध्ये जोपर्यंत काही त्यांना कोणी काही विचारत नाही आहे, केवळ मजा म्हणून ते बघतायत, आणि दुसरीकडे आपण बघतोय की सगळी कशा घटना एक एक समोर येत आहेत. त्यामुळे सरकार काही करेल पण समाजाची भूमिका बदलणं फार मला गरजेचं वाटतं याच्यामध्ये.
त्यात काय झालेलं की तमाशे बंद पडले आणि त्यातले सुद्धा कलाकार आता मुरळी पोट भरण्यासाठी.
मग मी आता म्हणणार होते की लोकनाट्यातले पण लोक आहेत, त्याच्यासाठी आता विठाभाऊ नारायणगावकर केंद्रामध्ये ते म्हणतायत की तिथेही तुम्ही काही करा. उलटी मागणी काही लोकांची की तमाशाचं प्रशिक्षण द्या, पण आम्ही एक सांगितलेलं आहे स्पष्ट की अल्पवयीन मुलींना तमाशा किंवा मुरळी याचं प्रशिक्षण मिळणार नाही. त्याच्यामध्ये जिथे कमर्शियल एक्सप्लॉयटेशनचा संबंध येतो अशा ठिकाणी आणि कला या दोन्हीमध्ये आपण अंतर ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
आता जागरण गोंधळ जे आहे ना, हे आता लोककलासारखंच झालं आहे, प्रापंचिकच असतात सगळे.
एक कलावंत असे मुरळी आता कमी झाल्या ताई तसं प्रमाण, म्हणजे असं सोडण्याचं थोडी जागृती चांगली झालेली आहे पूर्वी.
हो हो, प्रापंचिकच. पण फार मोठ्या प्रमाणात जाहीर तर तक्रारी काही येत नाहीत अशा
नाही,
तक्रारी नाही आहेत त्यांच्या,
त्याच्यामध्ये.
एक व्यवसाय पोटाचा म्हणून करतात सगळे मंडळी.
त्यामुळे ते व्यवसाय म्हणून करत असतील तर त्यांना आपण अधिकार आहे, पण त्याचेसुद्धा थोडंसं लोकांनी एक काहीतरी नियम पाळले पाहिजेत. काहींचं म्हणणं मी असं ऐकलं स्वतः मुरळींचं की धार्मिक जी गाणी आहेत तेवढीच म्हणा, पण त्यांना सिनेमाची गाणी म्हणण्यासाठी काही लोकं हे करतात,
आता ते आले आता बाहेर,
हो ते खूप
त्यांना त्याच्यामधून त्यांना प्रेशर करतात, नाहीतर जास्त पैसे तुम्ही सिनेमाची गाणी म्हटली तर आम्ही पैसे देऊ असं सांगतात.
आता ते वाढलाय प्रकार. अजून
खरं आहे.
मग आता गणेशोत्सवातसुद्धा द्विअर्थी असलेली गाणी कंटिन्युअस लावलेली असतात.
आहे.
त्यामुळे याबद्दल मला सांस्कृतिक मॉरल पोलिसिंग करायचं नाही आहे, पण स्वतःच तरुण मुलांनी, म्हणजे मोदी साहेब एकदा बोलले होते की आपण कधी विचारतो का आपल्या घरातल्या मुलांना की आपल्या घराचा हा लाल जाऊन तू काय बाहेर करून आलायस. त्यामुळे तुमच्याकडूनच जास्त आमची अपेक्षा आहे की याबद्दलची समजूतदार भूमिका घेतली गेली, किंवा सोशल मीडियाला त्याला चांगलं म्हणत नाहीत, किंवा मुली ते शॉर्ट्समध्ये काय काय सांगतात की हा माणूस हा असा वागतोय, त्या ह्याच्याकडून अपेक्षा धरतोय, आणि बऱ्याच वेळेला मजा म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, परंतु ती शेवटी कोणाची तरी आई आहे, मुलगी आहे, आणि घरात आपण प्रत्यक्षात या गोष्टी करतोय तर त्याचं पावित्र्य जातं असं मला वाटतं. प्रश्न फक्त त्या महिलेचा नाही आहे, तर पावित्र्यही जातं, कायदाभंगही होतो, विनयभंगही होतो. तर त्यामुळे मी तर असं म्हणेन की यांनी एकत्र येऊन या कलाकारांनी कुठली गाणी गोंधळाला आणि जागरणाला म्हटली जातील त्याची एक पुस्तिका करावी आणि त्याची ती CD त्याप्रमाणे त्यांनी सांगावी. म्हणजे सरळ आपण करार करून घेतो तसंच करावा, कारण आजकाल तसंच होणार आहे. कारण तसं नाही केलं तर मग त्यांचे गरजू आहेत याचा अर्थ त्यांच्याकडून गिग वर्कर्स म्हणून माझ्याकडे विषय आला आहे की ते घरोघर जाऊन जेवण पोचवतात, ब्युटिशियन म्हणून काम करतात महिलांचं, किंवा मोटरसायकलवर जाऊन पिझ्झा पोचवतात. तर त्यांच्याशी लोकं जे वागतायत ना त्याच्यात त्यांच्या बाजूने काही चुका झालेल्या असतील, पण काही ठिकाणी त्यांच्याशी अमानुष पद्धतीने वागवलं जातं. कुत्रे सोडले जातात किंवा त्यांचा पदार्थ खराब झाला आहे म्हणून फेकून दिला जातो, पैसे परत दिले जात नाहीत, किंवा आम्ही आता आम्हाला मगाशी पाहिजे होता, आता तो पदार्थ नको आहे, तर त्याच्यावर मी चर्चा घेतली होती. त्यामुळे थोडक्यामध्ये जिथे आलेले रसिक श्रोते आणखीन महिला यांच्यामधलं कुठेतरी समन्वय आवश्यक आहे. पण तुम्ही या दुर्लक्षित प्रश्नाकडे लक्ष वेधताय चांगले, ते सगळं जेजुरीत आल्यामुळे मलाही ऐकू येतं आहे, नाहीतर तसा तुमचा आवाजसुद्धा जेवढा पोचायला पाहिजे तेवढा आमच्यापर्यंत पोचत नाही असं मला दिसतंय.
ताई अजून एक विषय आहे की तुमच्याकडं बघण्याचा अजूनही लोकांचा दृष्टिकोन, तुम्ही स्त्री आधार केंद्र पूर्वी चालवत होता, हे तुम्ही तरी उपसभापती असल्या तरी न्याय देणाऱ्या महिला असे प्रमाण कमी झाले खूप आता.
हाच एक दृष्टिकोन महिला, त्यासाठी त्या इथं
नाही पण तोच
नवीन नवीन ह्याच्यात अशा आक्रमक महिला तयार झालेल्या असे दिसत नाही, मग त्यांना काय तेवढं प्रोटेक्शन मिळत नाही का काय होतंय असं थोडंसं
आल्या होत्या.
मी जे उपसभापती झाले त्याला भाषणं जी झाली होती त्याच्यात देवेंद्र फडणवीस आणखीन उद्धव ठाकरेंची, आणि मग नंतर मी परत उपसभापती झाले एकनाथ शिंदेंचं, तर तिघांनी स्त्री आधार केंद्राचाच उल्लेख केला.
त्या.
त्यामुळे त्यांच्यातसुद्धा मनामध्ये हेच आहे आणि ते काम महत्त्वाचं आहे, आणि म्हणूनच आम्ही ते काम करण्याचा प्रयत्न समाजाच्या इतर माध्यमातून पण करत असतो.
तेच आम्ही तेच काम पाहिलं ना तुमचं.
आणि ते जे तुम्ही साथ दिली सगळ्यांनी, आम्हाला सहकार्य केलं, त्याचं ते फलित आहे. पण मला मुख्य फायदा हा वाटतो की त्यामुळे बऱ्याच स्त्रिया ज्या पायावर उभ्या राहिल्या किंवा ज्यांना मोठ्या प्रमाणामध्ये स्वतःचं जीवन सुरक्षित झालं, ते खरं आपलं त्यातलं फलित आहे असं मला वाटतं.
तुमच्याविषयी आम्हाला कुठेही असा वादविवाद दिसला नाही. आता ठीक आहे, आता समाजात काही महिला काम करतायत, पण ते वेगळा त्याला रंग दिला जातो, हे होतं. पण तुमचं एक खऱ्या अर्थाने महिलांकरताच कार्य असंच ते काम चाललं
शेवटचा प्रश्न आहे माझा.
नाही त्या
आतापर्यंत चाललं. म्हणजे अजूनही तुमच्याकडे आलं तरी लोकांना असं वाटते बुवा
मराठी आणि हिंदी जो आत्ता वाद चाललेला आहे भाषिक, आता भाषिक वाद याबद्दल तुमचं काय मत?
आपण मराठी तर अनिवार्य आहेच. मराठीतच आपला व्यापार, त्याच्यानंतर उद्योग, संस्कृती, भाषा, भूषा, भोजन, भवन ही सगळी मराठीचीच भाषा आहे. परंतु इतर प्रांतांशी आपल्याला जोडून घ्यायचं असेल तर आपल्यालासुद्धा पर्यटक म्हणून किंवा एरवी कामाच्या दृष्टिकोनातून भाषा कळणं हे फार आवश्यक आहे. पण ती भाषा आली नाही तरी अलीकडे गुगलवरती सुद्धा समजून घेऊ शकतो
आहे सगळं.
तांत्रिक सुविधा आहे.
आपण. त्याच्यावरून वादविवाद होऊ नयेत असं मला वाटतं. जे लोक इथे येऊन म्हणतात की आम्ही मराठी बोलणार नाही, त्यांनी आपल्या प्रांतामध्ये असं जाऊन कोणी म्हटलं की आपली भाषा बोलणार नाही तर चालेल का, याचा जरी त्यांनी विचार केला तर मला असं वाटतं त्यांचे डोळे ताबडतोब उघडतील. काही लोकांचे हितसंबंध पण आडवे आलेले आहेत आणि म्हणून ते मुद्दाम गिऱ्हाईकांना किंवा मार्केटला वेगळी दिशा देण्यासाठी त्याच्यामध्ये राजकारण करतात. तर मला असं वाटतं की हळूहळू जागतिकीकरण अजून वेगाने होतं आहे, तसं भारतीयकरणसुद्धा वेगाने होतं आहे. हे लक्षात घेऊन सामोपचारांनी आपल्याला कशा प्रकारचे शांतता आणि विकास एकत्र आणतो. ते शांतता नसेल तर विकास होत नाही आणि म्हणून शांतता आणि विकासाने जाण्यासाठी म्हणून भाषा एक त्याच्यातलं माध्यम आहे हे लक्षात घेऊन आपण काम करावं. सरकारचा विचार केला तर मराठी भाषेच्या पाठीमागे पूर्णपणाने आम्ही आहोत. याखेरीज जे आपल्या हिंदवी स्वराज्याची जी स्मारकं आहेत, हिंदवी स्वराज्याची जी स्मृतीस्थळं आहेत भारतभर, त्यांचंसुद्धा जतन होऊन तो मराठ्यांचा गौरवशाली इतिहास परत एकदा समाजासमोर जावा. आणि संभाजी महाराज आहेत, होळकर आहेत, छत्रपती शिवाजी महाराज तर सगळ्यांना माहितीच आहे. जगामध्ये सगळीकडे हा वीरत्वाचा प्रचिती आली तर जे ठिकठिकाणी काही चुकीच्या गोष्टी होत असतात त्याच्या विरुद्ध माणसाला उभं राहायची ताकद आणि उमेद येते. या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की हे खूप आवश्यक आहे. चला आता झाला शेवटचा.
Thank you very.